की लोकप्रतिनिधींनी एक वेळापत्रक ठेवायला पाहिजे.
ठेवायला पाहिजे आहे ना, ठेवलं पाहिजे, पण त्याला पण मर्यादा आहे ना थोडीफार काहीतरी. काय सगळ्यांनी
शिवाजी आढळराव.
साहेब, मला यांना
2 मिनिटं, मला एक 2 मिनिटं बोलू द्या. लोकप्रतिनिधींना काम आहे. शिवाजीराव दादा आढळराव पाटील मोठे उद्योजक आहेत, त्यांच्या एवढा कोल्हे साहेबांना व्याप नाही, त्यांच्या परदेशात कंपन्या आहेत, पण रविवारचा जनता दरबार त्यांचा कधीही चुकलेला नाही,
त्यांचा एक्सपिरियन्स आहे.
कधीच चुकलेला नाही.
अहो यांचा कुठं दरबार नाही
यांचा कुठं जनता दरबार आहे दाखवा, यांचा जनता दरबार कुठं भरला, यांनी जनतेच्या समस्या कुठं सोडवल्या हे आम्हाला कळू द्या. तुम्ही 100% त्यांच्यासाठी मत मागा, पण
हो साहेब, मी
मी सांगतो
त्यांच्यासाठी मतदान
काय
एक मिनिट,
का मागताय?
ऐका.
आता आता मला मला काय म्हणायचे, 15 वर्षे खासदार होते हे, आता पहिली टर्म आहे यांची 5 वर्षाची. भरवतील नाही इथून पुढे जनता दरबार? तुम्ही म्हणशाल त्या पद्धतीने भरवतील.
कुठं भरली का खासदारांनी?
हा, पहिल्या पंचवार्षिकला शिवाजीदादांनी तरी कुठे जनता दरबार भरवला?
कुठं भरवली? शिवाजी दादा आता 5 वर्ष
बाबा, एक मिनिट, एक मिनिट बाबा.
कुठं भरवला?
पूर्वीच्या काळी खापराची पाटी असायची, मुलाला अभ्यास करायला वेळ लागायचा. आता तंत्रज्ञान खूप पुढे आलंय, आपल्यापेक्षा आपली मुलं पुढे आहेत. विद्यमान खासदार क्वालिफाईड आहे, वक्तृत्व चांगलं आहे, हिंदी मराठी भाषेवर प्रभुत्व आहे. तुम्ही असं म्हणताय की 5 वर्षांनंतर ते दरबार भरवतील. वास्तविक त्यांनी स्वतःहून काही बदल करायला हवे होतेच. काही अंशी लोकांची त्यांच्यावर नाराजी आहे, त्यांचे पीए व्यवस्थित बोलत नाही, ही फॅक्ट आहे.
काही अंशी नाही साहेब, भरपूर आहेत.
खासदार साहेबांनी याच्यावर बदल करायला पाहिजे.
नाही नाही, करतील बदल, तो काही विषय नाहीये का नाही.
दादांनी सुद्धा आहे ना, शिवाजी दादा आढळरावांनी सुद्धा आहे ना, 10 वर्ष त्यांचा दरबार नाही भरवला, आता 5 वर्ष दरबार भरवतात.
हा, पडल्याच्या नंतर.
हा, आणि सगळ्यांची कामं
बरवलं साहेब, आमच्याकडे कामं दिली आहेत, आमच्या वाडीत त्यांनी कामं आता सुद्धा साहेब. आता मी तुम्हाला साहेब सांगतो, ऐका ऐका, एक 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 मिनिट, एक मिनिट, मला तुम्हाला सांगायचं साहेब, ज्या वेळेस कोरोनाच्या काळामध्ये माझे वडील आजारी पडले ना, हो साहेब,
एकदाच लांडवाडीत गेला तुला पत्र भेटला. हॅलो विलास, मला एकदा सांग, तू एकदाच लांडवाडीत गेला, तू 100% शिवाजीरावच्या विरोधातला माणूस, पण गेल्या गेल्या तू सेवा केली, तुला तुला विचारपूस करून काम झालं का नाही?
काम झालं का नाही साहेब?
काम झालं का नाही सांग.
तुम्हाला एक सांगतो, आमच्या इथं कारखानदारीमध्ये आजही आमच्या इथं 3 ते 4 कुटुंब आहे ना, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्यामुळे त्यांचं पोट पाणी रोजीरोटी चालू आहे. सांगावं यांनी, कोल्हे साहेबांमुळे किती आज जाधववाडीतली एक एक पोरगा कुठं 5 वर्षात कामाला लावला का?
आता माझा तुम्हाला एक प्रश्न, या तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटलांच्या विकासासाठी किती योगदान?
100%.
आता देवदत्त निकम आणि वळसे पाटील 24ला विधानसभेला सामना झाला तर कोण आमदार व्हायला पाहिजे?
त्यांनी पक्ष बदलाय नव्हता पाहिजे, वळसे पाटलांनी पक्ष बदलाय नव्हता पाहिजे.
त्या टायमाला आम्ही पाहू ना. आता आता पवार साहेबा पाठीमागे आम्ही ठामपणे, त्या टायमाला आम्ही ठरवू निकम साहेब का दिलीप पाटील.
हा, त्यांनी पक्ष बदलला.
वळसे पाटलांच्या कामावर समाधानी आणि मग त्यावेळेस ठरवू.
आहे ना, 100%. ज्यांनी काम केलं ते. आता आम्ही शरद पवाराच्या साहेबांच्या पाठीमागे.
आम्ही विकासाच्या याच्यावरती मागे जाणार. आम्हाला गावचा वैयक्तिक नको आमचा कोणाचा विकास, पण गावचा विकास आम्हाला पाहिजे.
आणि शरद पवार ऐका ऐका.
गावचा, तालुक्याचा, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे.
बाकी काहीच नाही साहेब. आत्ताही सुद्धा आहे ना, आम्ही साहेबांच्या PL जर फोन केला ना रामदास वळशांना, आमच्याकडे आजही दोन कामं मंजूर करून ठेवली त्यांनी, एक सुंदरमातली डीपी आणि एक स्ट्रीट लाईट. आजही त्यांच्याकडे गेलं का लगेच काम मंजूर होतं किंवा ते सांगतात आज ना उद्या होईल. आहे ना, आम्हाला जाण्याचं कुठंतरी आहे. यांच्याकडे काय, यांच्याकडे कुणीच नाही जाण्याचं.
ऐका ना साहेब, आम्ही काय पाठीमाग तर हा महाराष्ट्रासाठी शरद पवारनी काहीतरी केलंच असेल ना, त्याच्यासाठी आमचा जीव तुटतोय, बाकी काही नाही विषय.
ते डोके साहेब आहेत ना,
आता जे मतदान
अहो 4 वेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा का नाही त्यांनी प्रश्न सोडवले?
हा आ? अरे हे एवढे धरण एवढे हे झाले, तुम्ही आज वडीचा खाली
आता जे अमोल कोल्हे साहेबांना जे आता जे मतदान होणार हे फक्त शरद पवार साहेबांचे निष्ठावंत आणि उद्धव ठाकरे साहेबांचे जे सेनेचे निष्ठावंत यांचंच मतदान होणार आहे.
निष्ठावंत बिष्ठावंत काय निष्ठावंत कोण नाही साहेब. मी तुम्हाला मागाशी सांगितलं, आज परिस्थिती कशी आहे, ते तिकडे आहेत म्हणून आम्ही इकडे आहे. निष्ठावंत काही नाही राहिलं. आज वळसे पाटील साहेब जर कदाचित अजित पवारांसोबत असते तर तालुक्यातले जे विरोधक आहेत ते आज म्हणजे वळसे पाटील जर शरद पवारांसोबत जर असते तर त्यांचे विरोधक जे आहेत आज ते अजित पवारांसोबत असते.
आणि ऐका ना, ते त्यांच्या बरोबर असे तर आज ऐका ना, ऐका ना, आढळराव
यांची निष्ठा वगैरे काही नाही.
निष्ठा आहेच, निष्ठा महत्वाची आहे.
घड्याळात आलेच नसते. आढळराव घड्याळात आले असते का? राष्ट्रवादीत आले असते का?
निष्ठा महत्वाची आहे.
दिलीप पाटील आणि अजित दादा जर शरद पवाराबरोबर जर असते तर आज शिवाजी दादा राष्ट्रवादीत आले असते का घड्याळ चिन्हावर लढायला?
अजित दादा वळसे पाटील म्हणून
त्यांनी त्यांचा शिवसेनेचा उमेदवार उभाच केला असता ना यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या.
अहो साहेब, काय होतं माहिती का, आता आसपासच्या जुन्नरचे आमदार बघा, जुन्नर, हो साहेब, यांना विकास यांना निष्ठा पडली, यांना विकास नाही पडला, यांना विकास नाही पडला गावचा, यांना निष्ठा पडली.
मग निष्ठावंताची तुम्ही कायला चर्चा करता साहेब? हे कशाला चर्चा करतात निष्ठावंताची? तुम्हाला पद पाहिजे म्हणून यायचंय ना, असं कसं म्हणता येईल?
गावचा विकास, गाव 5 वर्ष 10 वर्ष माग गेलं तरी चालेल का?
हे कशाला निष्ठेची गप्पा मारतात? हे काय निष्ठेची गप्पा मारतात? हा, मग तुम्ही निष्ठावंत तर अपेक्षा लढायचं, घ्यायचे तिकीट एकनाथ
हा, निष्ठा महत्वाची आहे. हा.
काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे का, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे का अपक्ष लढायला?
शिंदेकडून. अरे मग तुमच्या दादा एवढं काम अपेक्षा लढायचं होतं ना.
हे बघा, महायुती तीन पक्षांचा जे महायुती जे आहे त्या महायुतीचं तिकीट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं. पर्यायाने त्यांना तिथं
मला
हे यांना पण माहिती आहे.
जाऊन उमेदवारी, त्यामुळे त्यांना तिथं लढावं लागलं.
हा मला पण
निष्ठा वगैरे काही नाही. निष्ठा वरच्या लेवलला सगळ्यांनी निष्ठा कधीच सोडलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने निष्ठा धरण्याचं काही कारण नाही. इथं माणूस कोण आहे ते महत्वाचं आहे. तुमच्या आडी अडचणीला विकासाला कोण उभा राहणार आहे ते महत्वाचं आहे. तुम्ही त्यांना मतदान का करायचं हा पहिला प्रश्न विचारा. त्यांना मतदान करण्याचं कारण काय बाबा, कशासाठी
आम्ही सांगितलं ना,
ऐका तुम्ही तरी ना,
मतदान करायचं?
शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे करायचं.
निष्ठेने पोट भरणार आहे का तुमचं? निष्ठेने तुमच्या गावचा विकास होणार आहे का? निष्ठेने जर गावचा विकास होणार असेल तर निष्ठा पकडा. पण जर चांगल्या माणसाच्या पाठीमागे जाऊन निधी आणण्याची ताकद ज्या माणसात आहे त्या माणसाच्या मागे जर जाऊन उभं राहिलं तर तुमच्या गावचा विकास होईल.
आणि आणू ना वाणी साहेब, आम्ही निधी आणू ना.
गावचा हे बघा,
एक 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 मिनिट, एक मिनिट.
अमोल साहेब कोल्हे, अमोल कोल्हे साहेब जर परत खासदार झाले ना, आम्ही 2-3 काम स्वतः आम्ही जाऊ, आम्ही जाऊ परत एकदा आणू ना.
तुम्ही आता काम आणा, मंजुरीचं पत्र आणा, आणा
अरे आणू असं नाही, तुम्ही बोलताय म्हणे आम्ही पण आणू. हा, पहिले 2.5 वर्ष कोरोनातच गेलेले.
घराची कळा अंगान सांगत, 5 वर्ष यांना काहीच जमलं नाही. आता हे पुढच्या बाजूला काय करणार साहेब?
काय करणार आहे म्हणजे?
काय सांगणार सांगा तुम्ही.
एकदा लोकप्रतिनिधीला संधी दिली पाहिजे. मागच्या वेळी लोकांनी 100% दादांनी कामं केली नसतील हे भावना म्हणजे मनात ठेवून कोल्हे साहेबांना संधी दिली.
साहेब, कोणाला मतदान केलेलं आहे?
ह्या संधीचं कोल्हे साहेबांनी सोनं करायला पाहिजे होतं, पण साहेबांना सोनं करता आलं नाही. त्यांनी निष्ठेच्या गप्पा मारू नये. त्यांनी सुद्धा 4 पक्ष बदललेत असं मी पण म्हणजे मला ऐकतोय आणि मी पण पाहतोय. म्हणजे
तुम्ही म्हणाले कोल्हे साहेबांना मागच्या वेळेला मतदान केलं, कोल्हेंना मतदान करून पश्चाताप होतोय का?
100%, 100% ना 1001% पस्तावा झालेला आहे. खरं सांगतो साहेब, कारण का मी स्वतः त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस काम मागायला ना अक्षरशः एवढी उलट सुलट उत्तर आली का बास रे बास, पस्तावा झालाय.
अहो, हे आता सरपंच भवन मुळे 3 महिने झाले, त्यांनी लगेच कुठं कामा नाही गेले.
आणि जाधववाडीतले प्रस्ताव दिलाय, आम्ही ग्रामपंचायत मध्ये प्रस्ताव दिलाय, प्रस्ताव मी स्वतः दिलाय.
थांबा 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 थांबा. हो, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही यांच्यासोबत होते, प्रस्ताव घेऊन गेले होते, प्रस्ताव घेऊन गेले होते.
मी होतो ना, हा गेलो होतो.
प्रस्ताव घेऊन गेले होते पण आतमध्ये गेला नाही म्हणलं.
अहो पण अहो त्या टायमाच्या अहो वेळच थोडा राहिला होता, तिथून पुढे निधीच नसेल तर काय येतील ते तुम्हाला काम? निधीच जर शिल्लक नसेल तर काय करतील?
मागे गेला, त्यांना मतदारसंघातला निधी वापरता आला नाही, त्यांचा 80% निधी मागे गेलाय.
बोला खरं बोला. हे साहेब 5 लाख 5 कोटी निधी असतो, 1 कोटी 80 लाख रुपये निधी त्यांनी वाटला, बाकीचा निधी मागच गेला ना साहेब.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, शरद पवार पुन्हा कधी एक होतील ते तुम्हाला काय विचारायला यायचे नाही. गावची यात्रा पुण्यात आहे, सगळ्यांनी गोळेमळेनी गावची यात्रा पार पाडा.
नाही, वाणी साहेब, त्या बाबतीत आमचं जाधववाडी गाव आहे ना, राजकारणापुरतं मर्यादित असतं. इतर मतदान झालं, राजकारण संपलं, आम्ही एकत्र असतो. त्या बाबतीत आम्ही सगळे सुज्ञ लोक आहेत.
आता कोणाची हवा?
आता इथं शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचीच हवा आणि खासदार सुद्धा 100% दादाच होणार, ह्याच्यात अजिबात कोणाच्या मनात शंका नाही.
भाऊ, हवा कोणाची?
कोल्हे साहेबांची 100%, 100, 101% कोल्हे साहेब खासदार होणार, 101%
अमोल कोल्हे साहेबांची आणि 100% निवडून येणार. ही काळ्या दगडावरची सफेद रेष यांनी मारून घ्यायची. आता काळा दगड आणायचा आणि त्याच्यावर सफेद रेष मारायची.
साहेब मी यांना आता सांगतो,
खासदार होणार.
100% खासदार होणार.
यांना आता या दोघांना सांगतो मी.
त्यांचं म्हणणं असं आहे की या गावचं सर्वाधिक मतदान, ऐक, अहो एक मिनिट मला बोलू द्या ना.
कोण म्हणतो?
यांनी असा दावा केलाय का या गावचं सर्वाधिक मतदान हे आढळरावांनाच होणार.
कोण म्हणतो? हे म्हणतात.
याला साक्षी
हो,
आम्ही आहे ना कार्यकर्ते, आम्ही आहे ना पळायला.
लागते, मी मागच्या वेळेस मतदान केलं होतं, मी मागच्या वेळेस मतदान केलं होतं ना, आता का नाही करणार?
तुमचं काय म्हणणं, तुमचा दावा काय?
आमच्याकडे दावा काय म्हणजे यांच्याकडे पद आलं मग यांनी दावा करायचा का?
अहो तुमचा दावा काय आहे?
असं नाही ना, दावा नाही. आम्ही शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव घेऊन मतदारापर्यंत जाणार आहे.
आजही दिलीपराव वळसे पाटील
आणि आम्ही पण
नाही मत ऐका
सांगतील ना लोक
स्मशान करायला
ऐका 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 अच्छा.
करतात तालुक्यामध्ये.
आणि तुतारी वाजल्याशिवाय राहणार.
आम्ही हा, आणि तुतारीच वाजणार.
साहेब कधीच नाही तुतारी वाजणार, यांची तुतारी वाजूच शकत नाही.
हा द्या ना
तुतारी वाजून यांचे गाल फुगणार, यांना तुतारी तुतारी वाजून वाजून यांचे गाल फुगणार, पण तुतारी वाजणार नाही.
यांनी ना यांनी असं.
यावेळी इथं घड्याळाचेच काटे चालणार आणि 100% शिवाजीराव दादा आढळराव पाटील विजयी होणार.
चेंज झालेले, 420 झालाय. पहिले 10 वाजून 10 मिनिटं होते, आता 4 वाजून 20 मिनिटं झाले. याच्यात समजून जायचं.